गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
तर नमस्कार मंडळी, राम राम. कसं काय, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? तर हे खोबरं मी किसलेलं बघून तुमच्या लक्षात आलंच असेल, आज आहे गणपती, GaneshChaturthi. तर आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी मी modak करत आहे. तर गणपतीला आवडतात ते modak आणि खीर. तर आज मी खीर तर नाही बनवलेली, पण मी modak बनवणार आहे. पण modak बनवण्यासाठी मला लक्षात आलं की माझ्याकडे तांदळाचं पीठ तर संपलेलंच आहे, तर म्हणून मग मी आज गव्हाचे modak बनवणार आहे. आमच्या इकडे घरी म्हणजे माझ्या सासरी आम्ही गव्हाचेच modak बनवतो, तर आज तेच मी गव्हाचेच modak बनवणार आहे इथे. तर ह्या गणेशोत्सवाला आम्ही गावी गेलेलो नाही आत्तापर्यंत. एकही Ganeshotsav असा नव्हता की ज्याला आम्ही गावी नाही गेलेलो, पण हा पहिलाच असा Ganeshotsav आहे जेव्हा आम्ही गावी नाही गेलेलो. तर त्याचं न जाण्याचं कारण म्हणजे आम्हाला सुट्ट्याच भेटल्या नाही, सगळे लोक गेलेत गावाला, त्याच्यामुळे मग आणि आमचे थोडे इम्पॉर्टंट टास्क होते कंपनीमध्ये, तर म्हणून मग आम्ही यंदा गावी गेलो नाही. तर मी इथे सर्व खोबरे जे आहे ते किसून घेतलेलं आहे. आता आपण modak करण्यासाठी गूळ वापरणार आहोत, तर गूळ पण मी विळतीवरती चिरून घेते. तर मोदकात घालण्यासाठी सारण करायला मी इथे एक वाटी एक खोबरं आहे जे मी इथे किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर जितका नारळ त्याच्या अर्ध्याने मी गूळ चिरून घेतलेला आहे. त्यानंतर हे इथे घर घरी मी काढलेलं घरगुती तूप आहे आणि ही वेलदोड्याची पूड. तर चला आपण बघूया modak करण्यासाठी साध्या पद्धतीनेच मी इथे सारण केलं आहे, कसं करायचं. तर मी कढई तापत ठेवली होती, तिथे मी हा खोबऱ्याचा किस घातला आहे. तर आता ह्यातच मी हा जो तूप आहे ते थोडंसं घालणार आहे. तर आपल्याला खोबरं जास्त नाही भाजून घ्यायचं आहे, नाहीतर मग सारण कडक होतं. तर आता लगेचच मी ह्याच्यामध्ये हा जो चिरून ठेवलेला गूळ होता तो पण घालतीये. हे सर्व आता छान मी थोडंसं भाजून घेते. तर आता मी गूळ पूर्ण वितळवून घेतलेला आहे. आता मी ह्याच्यात घालणार आहे वेलदोड्याची पूड. आता आपण याला थोडंसं भाजून घेऊया, अगदी जास्त पण नाही भाजायचंय, अजून थोडंसं भाजलं की आपण गॅस बंद करूया. तर आता माझं हे सारण आहे हे पूर्णपणे भाजून झालेलं आहे. किती छान दिसतंय बघा.
तर जास्त ओव्हर कुक नाही करायचं, नाही तर मग हे कडक होतं. तर आता मी ना ह्याचा गॅस बंद करते आणि हे थंड होण्यासाठी ठेवून मग modak करायला घेते. तर आता modak करण्यासाठी लागलेले सर्व साहित्य मी ते काटवटीमध्ये घेतलेलं आहे. हे गव्हाचं पीठ मी इथे मळून ठेवलेलं आहे, सारण आणि तेल. चला तर मग modak बनवूया आपण. तर मी ते लागणारे सर्व गोळे करून घेतले आहेत. चला तर आपण ह्याच्या पारी लाटून घेऊया. तर modak उकडण्यासाठी मी इथे पातेल्यात पाणी ठेवलं आहे आणि गॅस चालू करते. आता मी हे modak पात्र घेते, याला सगळीकडून तेल लावून ठेवते. तर मस्त असं मी तेल लावते आता याला. तुमच्याकडे जर हळदीचे पानं वगैरे असतील तर ते पण तुम्ही याला लावू शकता. मोदकांना खूपच छान स्वाद येतो आणि चवही छान येते. तर आता मी तेल लावून ठेवलं आहे, पाणी तोपर्यंत उकळू दे आणि मग मी या चाळणीमध्ये बनवलेले modak ठेवून उकडायला ठेवते. तर इथे modak बनवण्यासाठी मी इथे सारण असा गोळा करून घेतलेला आहे आणि आता ह्या सर्व पाकळ्या मी अशा जोडून घेते. गव्हाचे modak बनवायला अगदी सोपे असतात आणि बिघडण्याचे चान्सेस पण फारच कमी असतात. तर बघा, ह्या पद्धतीने modak आपण बनवायचे आहेत. तर इथे अजून एक modak मी भरून दाखवते. ही पारी घेतली आहे आणि मी लागेल असं सारण घेतलंय. आता फक्त आपण ह्याचे जे काठ आहेत ते असे जुळवून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपण घेऊया आणि हे जे एक्स्ट्राचं पीठ आहे हे काढून टाकूया आणि ह्याला छान मोदकाचा शेप देऊन घेऊया. बघा किती छान दिसतोय ना हा modak. तर आता इथे माझे modak तयार करून झालेले आहेत. आता मी या पातेल्यावरती ठेवते आणि आता आपण ह्याची एक पाच ते सात मिनिटं छान उकड काढून घेऊ. याच्यावरती प्लेट झाकून मी उकड काढून घेते. तर आता इथे मी modak पातेल्यावरती उकडायला ठेवलेले आहेत. आता मी याच्यावरती प्लेट झाकून छान पाच ते सात मिनिटं हे modak जे आहेत ते उकडून घेते. तर आता modak आपले छान उकडलेले आहेत. आपण याच्यावरची प्लेट काढूया आणि बघूया. मी गॅस इथे बारीक केलेला आहे. वा, किती छान तयार झाले बघा.
तर मी ते गॅस बंद करतेय. मोदक आपले छान उकडलेत. तर आमचे मोदक या ठिकाणी छानपैकी करून झालेले आहेत. तुम्ही पण हे माझ्या पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने हे गव्हाचे मोदक करून बघा. हेही तितकेच टेस्टी लागतात जितके तांदळाचे मोदक. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. आमच्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.